आपला परिचय सांगा. आपण अनेक दिवसांनी आपण आंदोलन करत आहे, काय सांगणार तुम्ही?
सर, माझं नाव अरुणा चचाने, अमरावतीवरून आलेले आहे इथे मी आणि 26 जानेवारीपासून आमचा उपोषणाचा हा कार्यक्रम चालू आहे. अद्याप म्हणजे आतापर्यंत आज आमदारांना जेव्हा कळलं की आमच्या मुलांची प्रकृती ढासळलेली आहे, तर आज ते पाहायला आले, पण अद्यापही आमचा
कोणते आमदार आले?
धामणगाव मतदारसंघाचे प्रताप
नाही, प्रतापदादा अडसड. इथले कुठले कोण होते ते? पडोळे, पडोळे.
नाना पटोले.
हो, नाना पटोले, नाना पटोले.
अच्छा.
नाना पटोले.
बीजेपीचे आले होते, बीजेपीचे आले होते आणि
बडोले, बडोले.
पडोले, हा.
हा, चंद्रिकापुरे, हा हा गोंदिया जिल्ह्यात.
चंद्रिकापुरे, गोंदिया जिल्ह्यातले ते दोघंही आले होते, पण ते पण निर्णय देऊ शकले नाही आम्हाला. त्यांनी एवढंच म्हटलं की आम्ही बघू, म्हणजे ते बघणार आहे. आज 30 वर्ष झाले, आजही आम्हाला बघतच आहे.
बरं, तुझ्या उद्या तुम्ही एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही अनेक दिवसांपासून इथं आंदोलन करताय, तुमची मागणी काय, सरकारकडून काय तुमची अपेक्षा आहे, काय सांगणार हे सांगा.
आमची एवढीच मागणी आहे की 85 पर्यंत जे आम्हाला सवलती होत्या एसटीचे, त्या सरसकट आम्हाला जशाच्या तशाच पाहिजे. कारण की 85 नंतर जो काळा GR त्यांनी काढला, त्यामध्ये चुकीची जी माहिती दिली, त्यामुळे आमचे सगळं आरक्षण हिरावून घेतलं घेतलं आणि 30 वर्षापासून त्यासाठी 114 आमचे शहीद झाले. 114 शहीद झाले तरी सुद्धा या शासनाने आमची दखल घेतली नाही. आज 30 वर्ष होत आहे 114 शहीद होऊन, आजही शासन आमची दखल घेत नाही आहे. त्यासाठी ही टोकाची भूमिका घेतली आमच्या पोरांनी आणि उपोषणाला बसले, तरी सुद्धा शासन आमच्या शासन आंधळं बहिरं आहे की काय कळत नाही आहे. आजही शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून येत्या 5 फेब्रुवारीला आम्ही इथे रस्ता रोको करणार आहे. सगळ्या महिलांच्या नेतृत्वामध्ये इथे रस्ता रोको होणार आहे. समस्त माझ्या भगिनी सोबत राहणार आहे, कारण की जोपर्यंत आम्ही शासनाला दाखवून देणार नाही आम्ही का आहोत, कारण की 30 वर्षापासून आम्ही तेच ते तेच ते सांगत आहोत. पण आज आम्ही आमची भूमिका ठाम मांडलेली आहे की आम्ही आमच्या पोरांसाठी, आमचे पोरं इथे उपोषणाला बसले, त्यांना जाग येत नाही, म्हणून आम्ही हे रस्ता रोको करणार आहे.
या महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार तुम्हाला किती पर्सेंट भरोसा आहे?
तसं तर काहीच भरोसा नाही आहे, काहीच नाही. कारण की जिसकी लाठी उसी की भैंस. ज्याची ताकद आहे, ज्यांची ताकद दिसते, ज्यांचा मॉब दिसते, त्यांच्याकडे ही महाराष्ट्र शासन झुकतं. आता गरीब जनता, आमची जे गरीब जनता आहे, दऱ्याखोऱ्यात राहणारे लोक आहोत आम्ही.
तर तुमचे आंदोलन या नागपूर जिल्ह्यामध्ये आहे का पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचे आंदोलन सुरू आहे?
सध्या आमच्या नागपूरमध्येच आहे, पण आता जर इथे लक्ष दिलं नाही त्यांनी तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
ठीक. हा, तुम्ही बोला. हो राऊतजी, सांगा तुम्ही.
पण
अरे.
मी शकुंतला राऊत. 26 जानेवारीपासून या मुलांनी, तिघाही मुलांनी उपोषणावर बसलेले आहेत आणि त्या इकडल्या चारही महिला ह्या हा त्याच्या पाठीशी नाही ना. आमचं म्हणणं हेच आहे की आता आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. 30 वर्षापासून आम्हाला आरक्षण काही मिळालं नाही. त्याच्याकरता सगळे मुलं म्हणजे कोणाला ड्युटी नाही, कोणाला काही नाही, कोणाला स्कॉलरशिपसुद्धा नाही, म्हणजे सगळ्या मुलांचा लॉस होत आहे. आमचं म्हणणं काहीच नाही की सरकारने आता दखल घेतला पाहिजे, नाही तर आम्ही आता आंदोलन करणार, हेच आमची अपेक्षा आहे.
काय?
सरकारला मला एकच निवेदन करायचं आहे की आम्हाला ज्या म्हणजेच 1985 पर्यंत ज्या काही आम्हाला आदिवासींचे संपूर्ण सोपस्कार म्हणजे ज्या काही सोयी सुविधा मिळत होत्या त्या पुनश्च आम्हाला निर्गमित करण्यात याव्या आणि आम्हाला पुनश्च एकदा म्हणजे पुन्हा आम्हाला म्हणजे आदिवासींचे जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे STचे आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे पुनश्च आमच्या गोंडगोवारी समाजाला देण्यात यावा आणि जे काही आमची म्हणजे 1985च्या GRमध्ये आमच्या गोंडगोवारीबद्दल चुकीची माहिती नमूद करण्यात आली, ती माहिती जर त्यांनी वगळली सरकारने, म्हणजे आमच्याबद्दल चुकीची माहिती जी आमची नमूद केलेली आहे ती माहिती वगळण्यात यावी आणि आम्हाला म्हणजे नव्यानं त्या ठिकाणी माहिती, आमची जी खरी माहिती, आम्ही खरं जर म्हटलं तर निसर्ग पूजक आहोत, आम्ही निसर्गाची पूजा करतो. ढाल देवता आहे, वाघ देवता आहे, नागोबा आहे, या सगळ्या देवतांना आम्ही पूजतो. त्या संपूर्ण आदिवासींची जे काही आम्ही सोपस्कार पूर्ण करतो ही संपूर्ण माहिती जर त्या GRमध्ये जर नमूद केली ती वगळून, चुकीची माहिती वगळून, तर नक्कीच आम्हाला याचा फायदा मिळेल आणि आमच्या संपूर्ण गोंडगोवारी समाजाला न्याय मिळेल. आणि मला त्या सरकारला एक सांगायचं आहे की माझा आदिवासी भोळा बाबडा गोवारी समाज आहे, गोंडगोवारी समाज आहे, या समाजाला खरं जर म्हटलं तर आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि हा कुठेतरी न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि होणारा एवढा अन्याय आहे, अत्याचार आहे. तुम्हाला माहित आहे 23 नोव्हेंबर 1994ला जो हिवाळी अधिवेशनावर विशालकाय मोर्चा आणण्यात आला होता आणि त्यावेळी माझे 114 शहीद आदिवासी बांधवांचा नाहक त्या ठिकाणी बळी गेला आणि त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे तेव्हापासून 29 वर्ष झालेले आहेत, प्रदीर्घ कालावधी या ठिकाणी लोटलेला आहे, तरी सुद्धा माझा आदिवासी गोंडगोवारी बांधव हा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तर कितीतरी सरकारने अंत पाहावा. पुनश्च माझ्या या सरकारला मला विनंती करायची आहे की माझ्या आदिवासी गोंडगोवारी बांधवांवर जो अन्याय होत आहे, जो अत्याचार होत आहे, तो अत्याचार कुठेतरी थांबवा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
त्याचकरिता आम्ही शासनाकडे 14 डिसेंबरला भव्य दिव्य मोर्चा नेला होता हिवाळी अधिवेशनामध्ये आणि तिथे अशी नोंद झालेली आहे की भव्य दिव्य मोर्चा नुसतं गोंड गोवारी समाजाचाच होता. त्यामुळे आणि तेव्हा तिथे आमचे काही बांधव तिथे निवेदन देण्याकरिता गेले. तिथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा हजर होते. त्यांनी सांगितलं होतं की 15 दिवसामध्ये आम्ही परिपत्रक काढू, परंतु एक महिन्याचा कालावधी ओलांडल्यानंतर सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही, म्हणून आम्हाला ही टोकाची भूमिका घ्यावं लागली. कारण की आज माझे 3 सुपुत्र इथे उपोषणाला बसलेले आहे.
आणि 114चा बळी घेतला, किती अंत घेतील हे आमचं, हे आता कदापि खपणार नाही. आणि तुम्ही म्हटलेलं आहे मॅडमला की याच्यानंतर कोणती तुम्ही सरकारकडनं हे करणार आहे, आम्ही सरकारला सांगून देऊ की येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आमची औकात आम्ही त्यांना दाखवून देऊ, कारण की याच्या आधी सुद्धा खूप काही बळी घेतलेले आहे, आता हे सहन होणार नाही. आणि याच्यानंतर आम्ही महिला वेळ पडल्यानंतर, कारण की आमची मुलं आहेत, ते आम्ही वेळ पडल्यानंतर चंडिकेचं आणि कालिंकेचं रूप सुद्धा दाखवून देऊ. येणाऱ्या 5 तारखेला माझ्या भव्य दिव्य मोर्चे, भव्य दिव्य महिला आणि माझे बांधव आम्ही या सरकारला दाखवून देऊ. आम्ही पण कुठेतरी आमची दखल घ्यावी तुम्ही. आणि हे आंधळं बहिरं सरकार आहे, यांच्या कानामध्ये शिसमचं तेल ओतावं लागते तेव्हा यांना आमचा आवाज ऐकायला जाईल. म्हणून आम्ही भव्य दिव्य रस्ता रोको आंदोलन करणार आहे, एवढंच मला या सरकारला सांगायचं आहे. आणि येणाऱ्या 2024 मध्ये आम्ही यांना आमची औकात दाखवून देऊ, जर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर.
गोंडगवारी जमातीतील संजय शामरावजी न्याहारे, गाव मांडवा, वर्धा जिल्हा येथून आलेलो आहो. आज आमचे 26 तारखेपासून, 26 जानेवारीपासून आमचे जे तीन गोंडगवारी बांधव इथे आमरण उपोषण करीत आहे, याची शासन प्रशासनाने दखल घेतली नाही आणि आज आमचा आठवा दिवस आहे. मी हे निवेदन 10व्या महिन्यामध्ये कलेक्टर साहेब आणि SDO साहेब यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे दिलेलं आहे आणि त्याची मला रिप्लाय कॉपी आली, परंतु महामहिम राष्ट्रपती यांनी सुद्धा आमच्या अर्जाची दखल घेतली नाही. मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन करतो की त्यांनी या गोंड गवारी जमातीचा स्वतः दखल घ्यावी आणि सोबतच ज्या माननीय सुप्रीम कोर्टाने जे गोंड गवारी कोणते आहे त्याची त्यांनी जे निर्णयामध्ये जे रीतसर मांडणी केली आहे, ढाल, वाघोबा, नागोबा आणि ज्यांच्या विविध संस्कृती आहे ते लोक आम्ही आहोत, त्यामुळे आमची दखल स्वतः सुप्रीम कोर्टने घ्यावी आणि सुप्रीम कोर्टाने दखल घेऊन राज्य सरकारला हे गोंड गवारी कोणते आणि गवारी कोणते हे खडसावून सांगावे आणि जे गोंड गवारी आहे त्यांना त्वरित कास्ट आणि व्हॅलिडिटी द्यावी, कारण की जे गोवारी आहे त्यांची कृष्णा, गंगा, यमुना ही संस्कृती सांगितली आहे, परंतु गोवारी आणि गोवारी, गोवारा आणि गवारी जे 1950चा पुरावा आहे आणि ज्यांची संस्कृती ढाल, वाघोबा, नागोबा आहे, जे गोंडगवारी आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला कास्ट व्हॅलिडिटी मिळावी, हे आम्ही आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाला विनंती करतो.
माझं नाव अश्विनी सचिन चचाणे, उपोषणकर्ते सचिन चचाणे यांची मी पत्नी. गेल्या 8 दिवसापासून म्हणजे 26 जानेवारीपासून जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला सरकारने कोणताही पाठिंबा दिलेला नाही. परंतु मला या सरकारला सांगायचं आहे, सिंहाची छाती लोखंडाचे हात आहे, सिंहाची छाती लोखंडाचे हात आहे. कितीही संकटे आले तरी वाकणार पण मोडणार नाही, अशी आम्हा गोंड गवाऱ्याची जात आहे, अशी आम्हा गोंड गवाऱ्याची जात आहे. ही लढाई आमची संविधानिक लढाई आहे आणि हेच आमचं अस्तित्व आहे. आम्ही आमच्या अस्तित्वासाठी काही करू. जय सेवा! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आणि सरकारने जर आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आम्ही पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष करू आणि आमचा हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे. 14 का बलिदान याद करेगा हिंदुस्तान. 114 का बलिदान याद करेगा हिंदुस्तान.
114 का बलिदान
याद करेगा हिंदुस्तान.
जय देवा.